स्वच्छता हीच सेवा या अभियानांतर्गत सर्व अधिकारी व कर्मचारी यांच्या वतीने राबविण्यात आली स्वच्छता महामोहीम. स्वच्छता हीच सेवा या अभियानांतर्गत महानगरपालिका क्षेत्रात प्रशासक कार्य करत आहे. नागरिकांनी, सामाजिक कार्यकर्ते, संस्था यांनी सहभाग नोंदवून अभियान यशस्वी होण्यासाठी सहकार्य करावे. माननीय रविकांत अडसूळ, आयुक्त, महानगरपालिका. सांगली मिरज येथील ठिकाणी दुर्लक्षित व अस्वच्छ ठिकाणी निवड केली आहे. त्यामध्ये भाजी मंडई, घाट परिसर, पब्लिक प्लेस, स्मशानभूमी इत्यादी ठिकाणी निवडण्यात आले आहेत. या विभागातील सर्व अधिकारी, कर्मचारी यांच्यामार्फत स्वच्छता करून घेण्याचा उपक्रम यशस्वीरित्या राबवण्याबाबत नियोजन आरोग्य विभागाने माननीय रविकांत अडसूळ, आयुक्त यांच्या नेतृत्वाखाली केले आहे. सकाळी 7 ते 10 वेळेत साधारणपणे 1200 कर्मचारी, अधिकारी यांच्या सहभागाने स्वच्छता हीच सेवा या अभियानांतर्गत स्वच्छता महामोहीम राबवण्यात आली आहे.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये आज स्वच्छता ही सेवा उपक्रमांतर्गत स्वच्छता मोहिमेचं आयोजन करण्यात आलं होतं. याच्यामध्ये प्रामुख्यानं आपण 11 स्पॉट निवडले होते, ज्याच्यामध्ये प्रमुख भाजी मार्केट असेल किंवा नदी घाट असेल आणि इतर जे काही मार्केट प्लेसेस आहेत, तर त्या ठिकाणी स्वच्छता मोहीम घेण्यात आली होती. याच्यामध्ये जवळपास आपल्या महानगरपालिकेच्या 1200 कर्मचारी, NGOनी सहभाग घेतलेला आहे आणि ही मोहीम अशी सातत्य ठेवून सर्व नागरिकांचा आणि सर्व सामाजिक संस्थांचा सहकार्य करून मोठ्या प्रमाणावर राबवण्याचा मानस आहे. आणि सर्व नागरिकांना आवाहन आहे की या स्वच्छता मोहिमेमध्ये सर्वांनी सहभाग घेऊन आपली महानगरपालिका स्वच्छ सुंदर ठेवण्यासाठी सहकार्य करण्याचं आहे.